आपण पाहत आहात महाराष्ट्रातील number 1 channel Action Maharashtra News.
नमस्कार, ॲक्शन महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. पुण्यनगरीचे श्रावणबाळ अनिल सातव पाटील यांच्याकडून 12,000 नागरिकांसाठी भव्य महाकाल दर्शन यात्रा. जनसेवेची अखंड परंपरा जपणारे, पुण्यनगरीचे श्रावणबाळ म्हणून ओळखले जाणारे अनिल सातव पाटील यांनी आतापर्यंत 12,000 नागरिकांना मोफत उज्जैन महाकाल दर्शन घडवत समाजसेवेचं अनोखं दर्शन दाखवलं आहे. नागरिकांची बाबा महाकालांच्या दर्शनाची इच्छा पूर्ण व्हावी याकरिता त्यांनी भव्य मोफत उज्जैन दर्शन यात्रा आयोजित केली होती. या यात्रेअंतर्गत भाविकांना पुणे रेल्वे स्टेशनपर्यंत ने आण, त्यानंतर स्पेशल रेल्वेद्वारे उज्जैनकडे प्रवास, तसंच उज्जैनमध्ये निवास आणि भोजनाची सोय अनिल सातव पाटील यांच्या माध्यमातून करण्यात आली होती. विशेष म्हणजे भाविकांना फक्त महाकालांचं दर्शनच नव्हे तर सभोवतालचा ऐतिहासिक आणि पवित्र परिसर दाखवण्यात आला. यावेळी एका भाविकानं बोलताना सांगितलं की यात्रेचं संपूर्ण आयोजन अत्यंत नियोजनबद्ध आणि सुरक्षित पद्धतीनं करण्यात आलं होतं. ट्रेनमध्येही भोजनाची आणि नाश्त्याची सोय करण्यात आली होती. वैद्यकीय पथक आणि डॉक्टरांची प्रत्येकाकडे जाऊन प्रकृतीची विचारपूस आणि तपासणी करणं अशा सर्व सुविधा पुरवून भाविकांचा प्रवास अविस्मरणीय आणि आनंददायी करण्यात आला. यात्रेत सहभागी झालेल्या सर्व नागरिकांनी अनिल सातव पाटील यांचे मनपूर्वक आभार मानले. या उपक्रमाविषयी बोलताना अनिल सातव पाटील म्हणाले की जनसेवा हीच माझी प्रेरणा असून नागरिकांची श्रद्धा आणि भावना लक्षात घेऊन मोफत दर्शन यात्रेचं आयोजन केलं होतं. विविध टप्प्यांमध्ये सुमारे 12,000 नागरिकांना बाबा महाकालांचं दर्शन घडवण्याचं भाग्य मला लाभलं. ही सेवा पुढेही सुरू राहील असं सातव म्हणाले. Action Maharashtra News, Pune.
लेकरांची एका न सेवा करणारी आई आणि एवढ्या माणसाने एवढं मोठं निर्माण केलं. अक्षरशः त्यांच्या पुढच्या वाटचालीला दणदणीत शुभेच्छा. आमच्या घरच्या पैशानं सुद्धा एवढं होणार नाही, पण माणसाने करून दाखवलं. काही अक्षरशः आपले कुठलेही प्रसंग असतील, कुटुंब असतील, काही असतील प्रश्न, पण माणसाने जे सोल्व केलं. आता बसणारी माणसं भरपूर आहेत, करणारे प्रचार भरपूर आहेत. बघा ना हे तुम्ही त्यांना टाट्या म्हातारे एकदम, एवढ्या बायकांना चालता येत नाही. पिण्याच्या पाण्यापासून सोय, मग अजून काय सांगायचं? यासाठी मी पहिलंच भावनिक झालो, मला बोलता येत नव्हतं. पण खूप सोय केली माणसाने. काही लोक लावले त्यांनी, काय कार्यकर्त्यांनी काम केलं रात्रंदिवस. अख्खी बोगी पॅक करायचं, कुणाच्या बापाला जमणार नाही. किती काम करायचं आणखी. हा कार्यकर्ता कार्डासारखा ताईत पाहिजे गळ्यातला. कुठलंही काम तुमचं अडणार नाही. बापाची गरजच नाही, एवढा मोठा बाप मिळाला आपल्याला. त्यांच्या भावी वाटचालीला दणदणीत शुभेच्छा.
माझं नाव भारती भिंगार दिवे, मी लोहगाव या भागातनं आहे. दादानी, अनिल दादांनी आमच्यासाठी जे काही केलं हे कधीच कुणी केलेलं नाहीये आणि इतक्या लांब येणं आम्हाला शक्य झालं नसतं. आम्ही बिनधास्त डोळे झाकून आणि ही जी दुनिया दादानी दाखवली ही आम्ही दादाच्या डोळ्यांनी पाहिली, तर आम्हाला खूप आनंद आहे, आम्ही खूप खुश आहे आणि हे सगळं बघायला भेटलं आणि एवढा लांब येऊन जाणं आम्हाला शक्य झालं नसतं. आम्हाला वाटत होतं काय होईल, त्रास होईल का, पण आम्हाला कसला त्रास नाही, एक पैसा खर्च नाही, खाणं पिणं राहणं झोपणं सगळं व्यवस्थित झालंय. आणि आम्ही आमच्यासाठी जे दादानी केलं ना, तर आम्ही दादांना निवडून देणार आहेत. आमचे सगळे
अनिल सातव आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
अनिल सातव आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
अनिल
अनिल दादाला निवडा, अनिल दादाला निवडा.
अनिल
देवदर्शन इतकं छान झालं, त्याच्यामुळे मी देवाला म्हणेल की इतर कोणी येऊ नाही पण त्यांनी खरंच यावं, कारण का इतकी सुंदर त्यांनी अरेंजमेंट केली आणि आम्हाला शक्यही नव्हतं ते जाणं. तरी आम्ही दोघी पण हँडिकॅप आहे, त्याच्यामुळे आम्हाला जाणं जमलं नसतं. हे पोरांनी आम्हाला खूप सहकार्य केले, खूप सांभाळून घेतलं त्यांनी, त्याच्यामुळं ऑल the best पुढच्या ह्याच्यात.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.